नमस्कार मित्रांनो, बोधगया त्रिपिटक आयोजन हे जे तुम्हाला समोर दिसते व्हिडिओजमध्ये, हे बोधगयामध्ये जे भंती जे आलेले आहेत देशाविदेशातून ते आहेत. नॅशनल मीडियाने तुम्हाला दाखवलेलं नाही आणि सत्य नॅशनल मीडिया कधी दाखवणार नाही. त्रिपिटक जो ग्रंथ आहे तो बौद्ध धर्माचा पवित्र धम्मग्रंथ मानला जातो. त्या ग्रंथामध्ये तीन वेगवेगळे भाग आहेत. पहिला जो भाग आहे हा विनय पिटक आहे, दुसरा जो भाग आहे हा सुत्त पिटक आहे आणि तिसरा जो भाग आहे हा अभिधम्म पिटक आहे. जो पहिला विनय पिटक आहे याच्यामध्ये स्त्रियांच्या शिक्षणाची आणि समानतेची बात अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांनी जी केली, जो बौद्ध भिक्खूंनी संघ बनवला ती होती. मनुस्मृतीमध्ये ज्यांनी मनुस्मृती बनवली त्यांच्या स्त्रियांना सुद्धा अधिकार नव्हता, पण अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी स्त्रियांसाठी अधिकार दिले. आणि विनय सुत्त पिटक, सुत्त पिटकमध्ये शिक्षणाची प्रमुख चर्चा केली जाते आणि अभिधम्म पिटकमध्ये शिक्षणाचा प्रचार व प्रसार विज्ञानरूपी केला जातो. इथल्या नॅशनल मीडियाने कधीच काही दाखवलं नाही. दोन हजार सत्तावीसला कुंभमेळा आहे तो वाजा गाजामध्ये प्रत्येक टी व्ही चॅनलला लाईव्ह प्रसार रात्रंदिवस राहील. पण जे जो त्रिपिटक जे सेरेमनी ज्याला म्हटल्या जातो, उत्साह म्हटला जातो, एकोणीस वर्षानंतर म्हणजे वीस वर्ष नंतर वीस वर्ष आयोजनाला लागली. विसाव्या वर्षामध्ये आयोजन आपल्या भारतामध्ये झालं. याच्या आधी सत्तावीस देशांमध्ये त्रिपिटकचं आयोजन झालं होतं. त्या सत्तावीस देशातले प्रमुख धम्म जे बुद्धांना मानणारे ते लोक आलेले होते आणि देश जगभरातले एकशे सत्तावीस देशांमधले बौद्ध अनुयायी त्रिपिटक या ग्रंथाच्या कार्यक्रमानिमित्त भारतामध्ये आलेले होते. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना तिथे बोलावण्यात आलेलं होतं. प्रधान प्रधानमंत्रीजींना बोलावण्यात आलेलं होतं. प्रधानमंत्रीजी गेले नाही गेले हे माहिती नाही. तर हे जे तुम्हाला दिसते अलग अलग देशामधून त्रिपिटकच्या आयोजनासाठी लोक आलेले होते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.